मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. त्याचे डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचले असतीलच. भाजपाच्या वीस, शिवसेनेच्या बारा तर राष्ट्रवादीच्या दहा मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. त्यात नवीन चेहऱ्यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. यात प्रादेशिक समतोल, जातीपातीचं राजकारण, अनुभवी तरुण यांची गणितं बसवून तिन्ही पक्षांनी अखेर महाराष्ट्राला मंत्रिमंडळ दिलेलं आहे. पण यात एक बाब महत्त्वाची आहे. यातल्या एका नावामुळे आता uddhav thackeray सेनेत घबराट निर्माण झालेली आहे. ashish shelar हे ते नाव. यामागे आहे मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं राजकारण. ॲडव्होकेट आशिष शेलारांना ठाकरे सेना का घाबरणार आणि भाजपाचं हे गणित काय आहे ते जाणून घेऊया. पण आधी चॅनलवर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्हाला आमच्या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन प्रफुल्ल शिंदे. काल रात्रीपासून संभाव्य मंत्र्यांना फोन जायला सुरुवात झाली होती. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे स्वतः या मंत्र्यांना फोन करत होते. भाजपाचे मुंबई प्रदेश अध्यक्ष ashish shelar यांच्याही नावाचा त्यात समावेश होता. यावरून भाजपाच्या मुंबईसाठीच्या स्ट्रॅटेजीची कल्पना येते. ashish shelar मुंबईचे अध्यक्ष आहेत. मुंबई महानगरपालिकेवर त्यांची चांगली पकड आहे. विशेषतः मुंबईची खडानखडा माहिती त्यांना आहे. त्यांना मागच्या वेळी सुद्धा मंत्रीपद देण्यात आलं होतं, पण ते फार काळासाठी नव्हतं. पण आता त्यांना सुरुवातीलाच बळ देण्यात आलेलं आहे. त्याचं कारण आहे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. devendra fadnavis यांनी पक्षाचं नेतृत्व करून सलग तिसऱ्यांदा पक्षाला शंभर पेक्षा जास्त जागा मिळवून दिल्या आहेत. दोन हजार चौदा मध्ये एकशे बावीस, दोन हजार एकोणीस मध्ये एकशे पाच आणि आता एकशे बत्तीस जागा मिळालेल्या आहेत. आता त्यांची नजर असणार आहे ती मुंबई महानगरपालिकेवर. मुंबईत विकासाचे एवढे प्रकल्प सुरू असताना तिथे भाजपाची सत्ता नाही म्हणजे काय? म्हणूनच फडणवीसांना यंदा मुंबई महानगरपालिका ताब्यात घ्यायची आहे. शिवाय विधानसभेत उद्धव सेनेचा दारुण पराभव केल्यानंतर आता त्यांच्या तावडीतून मुंबई महानगरपालिका सुद्धा हिसकावून घ्यायची आहे. त्यासाठी ते एकनाथ शिंदे यांना सोबतीला घेऊन रणनीती आखत आहेत. आता आशिष शेलारांकडे मुंबईचं पालकमंत्रीपद आलं की उबाठा सेनेला याचा खूप त्रास होणार आहे. गेली पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात आहे. एकनाथ शिंदे यांनी उठाव केल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरेंच्या गर्वाचं घर खाली आलं नव्हतं. याला कारण होतं त्यांच्या पाठीशी असलेली मुंबई महानगरपालिकेची ताकद. देशातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून मुंबई महानगरपालिकेकडे बघितलं जातं. म्हणूनच राज्यातल्या सत्तेपेक्षा मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवणं हे शिवसेनेचं लक्ष राहिलंय. दोन हजार सतरा मध्ये झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपा आणि शिवसेना वेगवेगळे लढले होते. एकूण दोनशे सत्तावीस वॉर्डांच्या या महानगरपालिकेत दोन हजार सतरा मध्ये शिवसेनेने चौऱ्याऐंशी तर भाजपाने ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. नंतर ठाकरे गटाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सहा जण फोडले, हा भाग निराळा. पण दोन हजार बारा मध्ये जी भाजपा केवळ एकतीस जागांवर निवडून आली होती त्या भाजपाने पाच वर्षात मोठी झेप घेऊन शिवसेनेला अगदी समांतर जागा मिळवून दिल्या होत्या. त्यामुळे मुंबईत भाजपाची ताकद वाढलेली आहे. त्यावेळी uddhav thackeray आणि भाजपा यांच्यात संबंध चांगले होते, म्हणून भाजपाने महापौर पदावर दावा ठोकला नव्हता. पण दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी जनादेश धुडकावला आणि काँग्रेस शरद पवारांसोबत संसार मांडला होता. पण आता परिस्थिती वेगळी झालेली आहे. याच मुंबई महानगरपालिकेने चालू आर्थिक वर्षासाठी तब्बल चोपन्न हजार दोनशे छप्पन्न कोटींचा अर्थसंकल्प मांडला होता. ही रक्कम ईशान्य भारतातल्या एखाद्या राज्याच्या बजेट एवढी आहे. उद्धव सेनेचा जीव हा महानगरपालिका रूपी पोपटात आहे हे सगळ्यांना माहिती आहे. ही महानगरपालिका हिसकावून घेण्यासाठी भाजपाने स्ट्रॅटेजी आखलेली आहे. त्यासाठीच ashish shelar यांची निवड केलेली आहे. आता आशिष शेलारच का असा प्रश्न तुम्ही विचारू शकता. शेलार यांची भारतीय जनता पक्षाच्या मुंबई प्रांताचं सलग दोन वेळा नेतृत्व करण्यासाठी त्यांना संधी देण्यात आली होती. पक्षाची मूल्य आणि विकासात्मक दृष्टिकोन मुंबईच्या गरजांनुसार राबवण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. मुंबईत वाढलेले शेलार हे या पदासाठी योग्य ठरले, कारण त्यांना मुंबई आणि मुंबईकरांच्या अनोख्या पैलूंची जवळून ओळख होती. शेलार यांनी दोन हजार एकोणीस मध्ये शालेय शिक्षणाचे अंतरिम मंत्री म्हणून नेतृत्व स्वीकारलं. राज्याच्या शिक्षण प्रणालीमध्ये सुधारणा करण्याबरोबरच आधुनिक आणि पारंपरिक शिक्षणाला सहजतेने एकत्रित करणारे धोरण विकसित करण्याचे कार्य त्यांनी केलेलं आहे. इतकंच नाही तर मुंबईकरांचा जीव की प्राण असणाऱ्या क्रिकेट या खेळाच्या मॅनेजमेंटमध्ये सुद्धा त्यांनी मोलाची भूमिका पार पाडलेली आहे. दोन हजार बावीस साली ते बीसीसीआयचे मानद कोषाध्यक्ष म्हणून नियुक्त झाले आहेत. ते टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सोळाच्या व्यवस्थापकीय समितीचे अध्यक्ष सुद्धा होते. वाचनाची आवड असल्यामुळे त्यांनी ग्रंथालय चळवळीला चालना दिली. एखाद्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी त्यांना जायचं असेल तर ते आधी ते पुस्तक चाळून काढतात, मग पुस्तकावर बोलतात. उगीच रिबिनी कापण्यासाठी स्टेजवर जात नाहीत. अशा या व्यासंगी, अभ्यासू आणि मुंबईची खडानखडा माहिती असलेल्या आशिष शेलारांची पक्षाने निवड केलेली आहे. त्यांनाच मुंबईचं पालकमंत्रीपद देण्यात येण्याची दाट शक्यता आहे. म्हणूनच uddhav thackeray सेनेच्या गोटात अस्वस्थता पसरण्याची शक्यता आहे. तुम्हाला आशिष शेलारांच्या या नियुक्तीबद्दल काय वाटतं आणि त्यामागच्या गणिताबद्दल काय वाटतं ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जरूर शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.